नमस्कार, माझ्या कथेचे वटवृक्ष या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण रोज वेगवेगळ्या कथेंसोबत भेटणारच आहोत, तेव्हा माझी कथा आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजची कथा आहे आजी आणि आजोबा यांची रोमॅन्टिक लव्ह स्टोरी. आजोबा चिडलेले असतात. तू हसत कशी आहेस ग? तुला समजतंय का वाटणी होत आहे, सगळं आता बदलून जाईल हो, असं आजोबा चिडून चिडून बोलत असतात. हे काय तुम्ही हसत आहात, मला राग येतो आहे. तुम्ही हे मुलांचे वाटणीचे कौतुक कसलं वाटून घेताय, तुम्ही उलट आवर घालायला हवा. तेव्हा आजी म्हणते, जाऊ द्या ओ, आता पोरांचे हे असेच असते, एका घडीत भांडण करतात आणि नंतर पुन्हा एकत्र येतात. ते म्हणतात ना, तुझे आणि माझे जमेना आणि तुझ्या वाचूनही करमेना, ही अशी गत आहे, त्यामुळे होऊ द्या वाटण्या. आजीचे बोलणे ऐकून इकडे आजोबांचा तर पारा चढला होता. इतक्या खालून त्यांचं बोलणं बोलवणं आलं. बोलवणं ऐकून तर आजोबा थोडे अस्वस्थच झाले. बाबा खाली या, वाटणीची वेळ होत आहे, उशीर नको व्हायला, भांडणं आणखी वाढतील. खालून अजयने आवाज टाकला आजी आजोबांना. आजी आपली हसत कौतुकाने चालत गेली, पण इकडे आपल्या आज्याचा पारा उतरत नव्हता. ते दोघेही खाली आली. अजय आणि लीना बारीक गालातले गालात हसत होते. इकडे भाऊ भावांची वाटणी शेवटला पोचली. गाडी, टी व्ही पाहण्याची वेळ आणि असं बरेच काही झाल्यावर शेवट होता आजी आणि आजोबा कोणाकडे राहणार. चिराग पटकन उठला आणि त्याने आपल्या आजीचा हात घट्टच धरला. त्यापेक्षा मोठा असणारा विराज, त्याने आजोबांचा हात धरला. बरं, आता खूप रात्र झाली आहे, झोपायला जाऊया, उद्या पाहू हं काय होतंय ते, लीना जयला म्हणाली. ते दोघेही झोपायला गेली. चिराग आणि विराज दोघे जुळे भाऊ. दोघेही तिसरे तिसरीच्या इयत्तेत शिकत होते, पण विचार आणि आवड अगदी वेगवेगळी. ह्यामुळे त्यांची भांडणं व्हायची आणि म्हणूनच आज त्यांनी वेगळं राहण्याचा निर्णय घेतला होता.
आजी चिरागला झोपवायला स्व झोपवून स्वतः झोपण्याची तयारी करत होती. इतक्यात टप टप असा दारावरती आवाज आला. कोण आहे हे पाहण्यासाठी आजी बाहेर आली. दार उघडलं. आजोबा बाहेर उभे होते. मग आजी त्यांना म्हणते, काय हो, एवढ्या रात्री इथे काय करताय? आजोबा जरा चाचरत चाचरत बोलत बोलत होते. मला ना मला काही झोप येईना गं. तुझ्या असण्याची इतकी सवय झाली आहे, मला करमेना आणि झोपही येईना, त्यामुळे मी तुझ्याकडे आलो आहे. तू चल बरं आपल्या खोलीत झोपायला. आजोबा ओशाळ निरागस चेहरा करून आजीशी आजीला म्हणत होते. आजी म्हणाली, काय हो तुमचे हे बालिश वागणं, मी काही येणार नाही. बिचारी लहान लहान पोरं झोपली आहेत, तुम्ही जा बरं इथून. विराज तुमच्याकडे झोपला आहे ना, विराज उठला तर घाबरायचा. आजी आजोबांना बोलत होती आणि आजी स्वतः हसतही होती. हसतच म्हणाली. तेव्हा आजोबा म्हणाले, अगं पण माझे काय, मी काय करू? आजोबा आजीकडे रागाने पाहत म्हणाले. तेव्हा आजी म्हणते, आहो तुम्ही काय अण्णा नाईक आहात का? जा पाहू झोपायला. अगं अख्ख्या आयुष्यात मी दुसऱ्या कुठल्या बाईकडे नजर वर करून बघितलं नाही आणि तुम्हाला सरळ अण्णा नाईक अशी उपमा देतेस, अण्णा नाईक म्हणतेस, हा अन्याय आहे माझ्यावर. आजी हसल्या. त्यांनी हळूच मागे सरकून दार लावलं. आजोबा आता यांना राग आला. ते आपल्या खोलीत गेले. असेच त्या भावांचे आणि आता त्यांच्या नादात आजोबांचे तीन दिवस सलग भांडणं सुरू होती. आज चौथा दिवस होता. दोघे मुलं शनिवार असल्याने सकाळी लवकर शाळेत गेली होती. आज ते परत आले तेव्हा एकमेकांच्या गळ्यात हात टाकूनच.
आई आई असं करत दारातनंच आईला हाका मारू लागले. आई, मला ना आज विराजने अभ्यासात मदत केली म्हणून बाई ओरडल्या नाही, चिराग हसत हसत सांगत होता आईला. आणि आई, मलाही विराजने त्याचा पण लाडू दिला, चिराग त्याच्याकडे पाहत म्हणाला. ते दोघे आपले किस्से सांगत होती. विराज, चल आपण बाहेर खेळायला जाऊया, असं म्हणत ते दोघी बाहेरही गेली. आईंची आयडिया खरंच खूप छान होती, चांगली होती. ते दोघे किती खुश आहेत. आपल्यातच त्यांची भांडणंही मिटली. आता दोघे सोबतही आहेत. आई, खरंच तुम्ही खूप ग्रेट आहात, लीना आईंचं कौतुक करत म्हणाली. आणि अजयनेही हसूनच मान हलवत तिला दुजोराही दिला. पण इकडे आपले आजोबा, आजोबांचा पारा काही उतरतच नव्हता. आजोबा आजीवर चिडलेले होते आणि ही गोष्ट लीनाच्या नजरेतनं चुकली नव्हती. आज तीन दिवस झाले पण आजी आजोबा एकमेकांशी बोलत नव्हती. सकाळी आजोबा आणि आजी हॉलमध्ये आले. तिथे पण कोणीच नव्हतं. ते दोघे हाका मारू लागले पण कोणीही बाहेरच आलं नाही. एकदम ढाप करून आवाज आला आणि ते दचकले. त्यांनी वळून मागे पाहिलं तर चिराग आणि विराज यांनी फुगे फोडली होती. एकसष्टाव्या लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा, लीना आणि अजय यांनी एकत्रच दिल्या. आजोबांना खूप आनंद झाला. आजीचे डोळे पाणवले आणि आता तुम्ही बाहेर फिरायला जाणार आहात असा लीना आणि अजयचा हुकूमच सांगायचा झाला तर. तिकडे हॉटेलमध्ये तुमची सगळी व्यवस्था झाली आहे. आम्ही त्या दोघांच्या नजरेतून पाहिलं आणि कळतही होतं की त्यांची भांडणं संपली होती. ते दोघे खूप खुश आहे. सगळे आवरून ते दोघे हातात हात घेऊन पुढे चालत होती. आजूबाजूची माणसं त्यांना डोळे फाडून पाहत होती. आयुष्यभर ज्याच्यासोबत आपण वेळ घालवला, उतारवयात त्याची सोबत कशी सोडू वाटत नाही, हवी हवीशी वाटते. आपले संपूर्ण आयुष्य त्याच व्यक्तीबरोबर घालवावे, तोच खरा आणि सुखी माणूस. लीना अजयचा हात हातात घेऊन त्याला म्हणत होती. आजोबा आणि आजीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे ते दोघेजणे पाहत म्हणाली.
आणि एकमेकांकडे पाहत ते दोघेही बोलत होती, आपणही असंच एकमेकांवरती आयुष्यभर प्रेम करत राहायचं. खरंच किती सुखद वाटतं ना असा विचार करून. आपली आवडती व्यक्ती आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या हातात हात घेऊन अशी सोबत देत राहणार, ह्या कल्पनेने माणूस किती गहिवरून जातो. खरंच यांच्या आयुष्यात जसे क्षण आले तसे ते आपल्या सगळ्यांच्या वाट्याला यावी अशीच मी देवाकडे प्रार्थना करते. माझ्या चॅनलला नक्की तुम्ही आवडले असेल कथा तर सबस्क्राईब करा. नवनवीन कथा मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर घेऊन येत जाईल. धन्यवाद.